आकाशवाणी पुणे आणि गायत्री व्हॉइस क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने गायक, निवेदक, व्याख्याते, शिक्षक, शिक्षकेतर अभिनेते यांच्यासाठी आवाजाची काळजी, व्हॉइस केअर या विषयावर मेरी आवाज ही पहचान है या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. स्वरतज्ञ आणि व्हॉइस केअर फॉर सिंगर्स या बेस्ट सेलर पुस्तकाचे लेखक प्राध्यापक डॉक्टर मिलिंद भोई या प्रसंगी मार्गदर्शन करणार असून सुप्रसिद्ध गायक हरिहरन शंकर महादेवन, पंडित सुरेश वाडकर, संगीतकार आनंदजी, संगीतकार प्यारेलालजी, जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर आदी मान्यवर याप्रसंगी दृकश्राव्य माध्यमातून संवाद साधणार आहेत. शुक्रवार 24 मे रोजी सायंकाळी 5 वाजता SM Joshi foundation, Navi Peth येथे हा कार्यक्रम संपन्न होणार असून याप्रसंगी आकाशवाणी पुणे व दूरदर्शन पुणे केंद्र संचालक इंद्रजित बागल, जगप्रसिद्ध तालयोगी पद्मश्री पंडित सुरेश तळवलकर, जगप्रसिद्ध शास्त्रीय गायक स्वराधीश डॉक्टर भरत बलवेल्ली, कोहिनूर ग्रुपचे कृष्णकुमार गोयल आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम सर्वांसाठी मोफत खुला असून आपला आवाज छान राहावा अशी इच्छा असणाऱ्या सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आकाशवाणीच्या वतीने श्री संजय भुजबळ आणि गायत्री व्हॉइस क्लिनिकचे अभय नलगे यांनी केले आहे.
नमस्कार. मेरी आवाज ही पेहचान है, माझ्या प्रोफेशनसाठी लागू पडणारं हे वाक्य डॉक्टर भोई प्रत्येकाला कसं लागू पडेल याविषयीची कार्यशाळा घेतात आणि या कार्यशाळेमध्ये आवाज हा प्रत्येकाला मिळालेली एक देणगी आहे आणि ही देणगी कशी चांगल्यात चांगली वापरता येईल, कशी चांगल्यात चांगली ठेवता येईल, जर आवाज खराब होत असेल तर तो का खराब होतो, त्यावर काही काळजी घेऊन त्याचं खराब होणं थांबवता येतं का, यावरची ही कार्यशाळा आहे. खरं तर आवाज ही नैसर्गिक बाब आहे आणि ती आपली ओळख आहे. जसं म्हणताय की पेहचान है, तर ती पेहचान बदलता येते का, आपण बदलू शकतो का, यासाठीची ही कार्यशाळा आहे. जर तुम्हाला काही गोष्टी बदलून, तुमच्या सवयी बदलून, तुमचा आहार बदलून, तुमच्या झोपेच्या सवयी बदलून, तुमच्या एकूण बोलण्याच्या पद्धती बदलून जर खराब होणारा आवाज तुम्हाला आहे तसं ठेवता येत असेल तर साठी काय काय उपाययोजना करता येतील, अशा अनेक गोष्टींचा या कार्यशाळेमध्ये समावेश आहे. आणि आवाज जर बदलता येत नसेल, जर नैसर्गिक आवाज आपण आपली एक वेगळी ओळख ठेवून जर तसाच वापरायचा म्हटलं, त्यावर कुठलाही वैद्यकीय असा उपचार नसेल किंवा तुमच्या सवयी कुठल्या अशा नाही आहेत की त्यामुळे तुमचा आवाज खराब झाला आहे, तर आहे तो आवाजही कसा चांगला वापरता येईल, कुठल्या गोष्टी त्यावर असा काही परिणाम करून जातील की तुम्हाला ही गोष्ट केल्यानं आवाज आहे तसा स्वच्छ आणि चांगला वापरता येईल, याबद्दलही या कार्यशाळेत मार्गदर्शन केलं जातं. म्हणून ही कार्यशाळा प्रत्येकासाठी आहे. तुमचं भावविश्व, तुमचं कार्य, तुमचा एकूण समाजातला वावर, तुमचा उद्देश, बोलण्यातला तुमचा एकूण काय तुम्हाला नेमकं पोचवायचं आहे त्या विचारावर विचार करण्यात आलेली ही कार्यशाळा आहे. आणि म्हणून मला वाटतं ही प्रत्येकानं तिथं येऊन प्रत्यक्ष बघितली पाहिजे. यात ऐकण्याबरोबर बघण्यासारखंही खूप आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन. ही कार्यशाळा 24 तारखेला, 24 मेला संध्याकाळी 5 वाजता SM Joshi हॉलला होणार आहे. तेव्हा तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे, कारण आवाज हा सगळ्यांकडे आहे आणि तो चांगला राहावा ही सगळ्यांची इच्छा आहे.